दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या बोनिवली मैदानामध्ये आपला पब्जी गुलाला रंगलाय, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
गुलालाच्या विषय कसा, गुलाल तर नेहमी असतोच आपल्याला, पण एक दोन अड्डे झाले तर आमच्या चुक्या झाल्या नियोजनाबद्दल, त्याच्याबद्दल बैलाबद्दल काहीच आपण नाही, तो कायम गुलालात असतो, पण आमच्याकडनं थोड्याशा चुक्या झाल्या दोन अड्ड्यात, त्याच्याबद्दल आम्ही बैलासाठी सॉरी मागतो.
आज पैरा कोणाचा होता आपल्याला?
पैरा आपल्याला राजा होता, तलोजा मजकूरचा, अक्षयचा, अक्षय पाटीलचा.
तलोजा मजकूरचा, अक्षय पाटीलचा. राजा आणि पब्जी गाडीचं नियोजन कसं आपण ठरवलं?
नियोजन त्यांनी फोन केलेला, गाडी पलवायची का, मग किरण आमचा दादा, जितू दादा, आमचा सगळ्यांचा बोलणं झाला, गाडी पलवायची का, मग सर्वजण आमचा ग्रुप बोलला का गाडी पलवू आपण, मग त्यासाठी पलवली गाडी आम्ही.
आपल्या बैलाची सुट्टी कशी झाली आज?
सुट्टी एकदम चांगली झाली.
आणि विशेष म्हणजे गाडीवर ड्रायव्हर असतो त्यावेळेला आपला गुलाल होतोय आणि ड्रायव्हरची मेन भूमिका असते या गुलालासाठी.
मेन कसा असतं, ड्रायव्हर खेळ असतो, प्रत्येक बैलाचा कसा ड्रायव्हरला माहीत असतं, त्या हिशोबान तो बैल उचलतो, तर प्रत्येकाचा ड्रायव्हर फिक्स असतो, जसा बैल पलतोच पण ड्रायव्हरची मेन भूमिका असते.
नावाविषयी सांगा ना, आज गाडी कशी जमवली ती?
नाव असं झालं, आम्ही त्यांचं नाव होतं, मग आम्ही त्यांनी फिरवलं त्यांचं नाव.
मला वाटतं नाशिकवरून आलेला बावल्या आणि चपल्या ही जोडी होती आपल्याला.
हा, ती जोडी बावल्या आणि चपल्या होता, त्यांचं नाव होतं, मग आपण नाव फिरवलं नितिका जितू शेठ मानेरकर या नावाने.
आणि ती पण खूप चांगली बैलं आहेत, आज नाशिकमध्ये त्या बैलांचं नाव आहे.
चांगलीच आहे ती गाडी, पण चांगली पलते, ते दोन्ही बैल चांगली आहेत, टॉपची बैल आहेत.
आज आपल्या जो मित्र परिवार आहे, जसं नेहमी तुम्ही सांगतात आपल्या सोबत असतात, सर्वांची साथ आज.
नक्कीच आमचा जो ग्रुप आहे पब्जी ग्रुप, त्याच्यात सर्व पोरं आहेत आमची, सर्वजण जोडीला असतात आणि सर्व साथ देतात, त्याच्यामुळेच तर हा खेळ चालू आहे आमचा.
बिंजोरचा खेळ ना आता आपल्या काही दिवसामध्ये बंद होईल, मग पबजीचं पुढचं नियोजन कसं आपल्याला दिसतील?
पबजीचा मग आता इकडं बिनजोडचा आपला बंद झाला का मग बैल आपला बारामतीला जाणार, मग तिकडं आमचा मामा आहे, तो त्याच्या पोऱ्यापेक्षा जास्त बैलाला जीव लावतो, कारण आपण बैल त्याच्याकडनंच घेतलाय, मग तो त्याच्या हिशोबानं मग तो सांगेल का दादाला फोन करतो का नियोजन कसं काय, मग त्या हिशोबानं बैल आपण पळवतो.
मला तर वाटतं पबजीची ना मागे एक दोन गुलाला पडली, पण आपण खचलं नाही. जेव्हा आपल्या बैलावर विश्वास आहे ना तो नेहमी तसाच ठेवला.
कसं बैलाचा आपण बोलू ना दादा, का बैलाची चुकी नव्हती त्यावेळेस, चुकी आमच्याकडनं झाली, कारण पैरे करताना आमचीच काहीतरी चुकी झाली, त्याच्यामुळं आमची गाडी पडली. कारण बैलाला आम्ही दोष नाही कधीच नाही देत, कारण तो कायम गुलालात असतो, पण कधीतरी आमच्याकडनं 2-3 वेळ चुकी झाली म्हणून आम्ही दोन गाड्या मार खाल्ला.
आज या बोनिवली मैदानामध्ये तात्याने खूप चांगलं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच चांगला एकदम म्हणजे एक नंबर नियोजन केलता आणि त्याच्यामध्ये आपल्या मुंबईमधली सर्व बैल होती का त्यांचा सत्कार वगैरे सर्व केला, आपल्या पबजीचा पण केला. आम्ही तात्याचे आभार मानतो आणि पप्पू शेठचे आभार मानतो, कारण आमच्या बैलाचा त्यांनी सत्कार केला, यासाठी त्यांचे भरपूर आभार मानतो.
सत्कार आणि गुलाल काय महत्व आहे आपल्यासाठी आज?
गुलाल आज म्हणजे सत्कार प्लस गुलाल भेटला, त्याच्याबद्दल आम्ही एवढे खुश आहेत का भरपूर खुश आहेत. आणि त्याच्यामध्ये आमचे दोन गुलाल पडलेले आणि लगेच बैलांनी सर्वांना दाखवून दिला का मी मुंबईचा किंग आहे.
नक्कीच. आणि राजा पण तेवढाच जोमात पळतो.
हा, राजा पण तेवढाच पळतो, कारण पब्लिकचा बैल कसा जर पळाला तर गाडी होणारच. आतला बैल तर पळतोच, पण पब्लिकचा बैल मेन असतो, कारण त्याला तेवढी पब्लिक धरून पळायला लागतो. पण मेन मग तो कुठं पब्लिकच्या बैलाला असतो, कारण राजा पण आज खूप चांगला पळाला, त्याच्यामुळे गाडी झाली.
गुलाल आजचा कोणाला समर्पित करणार तुम्ही?
आजचा गुलाल आम्ही समर्पित करणार म्हणजे ऍक्च्युली आमचा मित्र परिवार आहे आणि आम्ही आज गुलाल ना आमच्या पबजीसाठी, कारण दोन गुलाल पडले तेव्हा भरपूर जणांनी बोलले अरे बैल कमी आहे कमी आहे असा विषय, पण आज त्यांनी दाखवून दिला सर्वांना.
पबजीच्या पाठीवर मी बघतो एकवीरा आईचा तुम्ही फोटो काढलाय, कुठं ना कुठं आज आई पण पाठीशी होती तुमच्या.
नक्कीच आमची एकवीराई आमच्या पाठीशी आहे, सावराई आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं नियोजन एकदम व्यवस्थित असतं.
चालेल, धन्यवाद. एक मस्त गुलाल झाला आणि लवकरच बिंजोचा खेळ आपला बंद होईल आणि आम्ही अपेक्षा करतो की आपला पबजी आहे हा 3 फेऱ्यामध्ये पळून 1 नंबर 2 नंबर असं मोठे मोठे मैदान करावा.
नक्कीच नक्कीच आपण बिनजोड बंद नाही होणार असं, कारण आपण पावसाच्या हिशोबान आपल्याकडं नाही होत, पण आपल्या घाटावर बिनजोड होतो तेव्हा पण बिनजोडला आपला बैल असणारच, तेव्हा पण तिथं बिनजोड नक्कीच असणार आणि आपण टॉपला तिकडे पण घाटावर पण आपण बिनजोडला टॉपलाच खेळणार.
पावसाळ्यामध्ये पण बिंजोर असतात घाटावर. जसं इथं तुम्ही मोठे मोठे पायऱ्यामध्ये म्हणजे घाटावर पण मोठ्या मोठ्या पायऱ्यातच असणार आहे.
हा, मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्येच आपण इकडं एक नंबरला खेळलोय, तिकडं पण आपण घाटावर पण एक नंबरलाच खेळणार.
सर्वजण असणार का आज?
सर्व सर्व आमचा जेवढा ग्रुप आहे सर्वजण असणार.
पाठीमागे जितू शेठ आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आता दादा मालक आहे बैलाचा, आम्ही सर्व ग्रुप आहे आमचा, पण दादाला कधीच त्या गोष्टीचा गर्व नाही का बैल माझा आहे. तो डायरेक्ट सांगतो दादा आम्हाला का बैल तुमचा आहे, जे तुम्ही करता मेहनत तुमची असते. मग त्याच्याबद्दल दादाबद्दल जेवढं आम्ही बोलू ना तेवढं कमी आहे. दादा कधीच कॅमेरा समोर येत नाही, तो मागेच असतो. फक्त दादाचा एक असतो का मला गुलाल पाहिजे, बाकी तुमची मेहनत तुमचा फल.
या सीझनला मला वाटतं पबजीचा खूप चांगला परफॉर्मन्स राहिला तुमच्या आणि मला वाटतं बहुतेक गाड्या गुलालातच राहिल्या यावर्षी.
हा, गुलालातच. गाड्या पडल्या, 2, 3, 4 गाड्या पडल्या, पण त्या आमच्या चुकीमुळे पडल्या, बैलाच्या चुकीमुळे नाही पडल्या, आमच्या चुकीमुळे पडल्या पर्याच्या ह्याच्या. पण दादा आम्हाला कधीच त्या गोष्टीला म्हणजे असा ओरडला नाही किंवा बोलला नाही का बाबा ठीक आहे झाली चुकी, त्याबद्दल दादा आम्हाला कधीच नाही काय बोलला. त्यासाठी आम्ही दादाचं भरपूर आभार मानतो.
चालेल, धन्यवाद. आज एक चांगला गुलाल घेतला आणि याच्यापुढे आपल्या बैलांचा असाच गुलाल राहावा.
आता अजून एक गाडी आहे आपली.